18 जानेवारी 1675, माघ शुद्ध तृतीया, शके 1596, संवत्सर आनंद, सोमवार. पद्मदुर्ग बांधणीत अडथळा. कांसाबेटावर पद्मदुर्गाचे काम सुरू झाल्यानंतर या कामात खंड पडू नये यासाठी महाराजांनी दर्यासारंग आणि दौलतखान यांना रवाना केलं. मात्र सुभेदार जिवाजी विनायक या दोघांना रसद आणि पैशाचा पुरवठा करत नव्हता. त्यामुळे दर्यासारंग यांनी सुभेदार जिवाजी विनायक याची शिवरायांकडे तक्रार केली. महाराज विलक्षण संतापले आणि त्यांनी जे पत्र पाठवले त्या पत्राच्या शेवटी महाराज म्हणतात, या उपरी बोभाट आलिया, उपरी तुमचा मुलाहिजा करणार नाही, गनिमांचे चाकर गनिम झालेस ऐसे जाणून बरा, नतीजा तुम्हास पावेल, ताकीद असे. या पत्राचा योग्य तो परिणाम झाला आणि पद्मदुर्ग कुठल्याही तक्रारीविना पूर्ण झाला.